स्वारगेटला स्वारगेट हे नाव कसे पडले, आपण पटकन जाणून घेऊया. स्वारगेट हे पुण्यातील एक उपनगर आहे. स्वारगेटची माहिती घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डुकवावे लागेल. आधुनिक वाहने नव्हती तेव्हाही स्वारगेट होते. ब्रिटिश काळात येथे घोड्यांचा तबेला आणि घोडेस्वार असत. त्यामुळे या ठिकाणाला स्वारांचे गेट म्हणून स्वारगेट म्हटले जाऊ लागले. दोन भाषेतील शब्दांपासून आकारास आलेला हा शब्द रूढ झाला. शाहिस्तेखान पुण्यात ठाण मांडून होता तेव्हा तिथे छावणीचे स्वरूप आले होते. कात्रजच्या घाटाकडे जाऊ लागलो की जिथे मुख्य चौकी होती ते म्हणजे आजचे स्वारगेट असे म्हटले जाते. पण याबाबत कोणताही पुरावा उपलब्ध नसल्याचे इतिहास अभ्यासक स्पष्ट करतात. ब्रिटिश काळात कोतवाली बंद होऊन पोलीस व्यवस्था आकारास आली आणि या ठिकाणाला गेट व पुढे स्वारगेट म्हटले जाऊ लागले. ज्यांनी ज्यांनी पुण्यावर राज्य केलं त्यांनी आज स्वारगेट आहे त्या ठिकाणी चौकी उभी केली. पुण्यात प्रवेश करायचा झाला तर तिथल्या घोडेस्वार पहारेकऱ्यांना ओळख पटवूनच मगच गावात शिरता येईल. पेशवाईत जकात गोळा करण्यासाठी हे मुख्य ठाणे होते. पुढे इंग्रज अंमलात कोतवाली बंद होऊन पोलीस खाते तयार झाले आणि नाके किंवा चौकी असे न राहता त्याचे नाव गेट असे झाले. म्हणून घोडेस्वार तैनात असलेले नाक्याचे ठिकाण पुढे स्वारगेट असे झाले. 1940 मध्ये स्वारगेटहून पहिली बस धावली.